मी प्रिया पाटील. आज दाखवणार तुम्हाला चिकन करून मालवणी पद्धतीत. मी चिकन घेतलं आहे स्वच्छ धुवून. हे आपल्याला मॅग्नेशन करून ठेवायचं आहे. चला आपण ह्याला मॅग्नेशन करूया. आलं लसूणची पेस्ट सगळ्यात पहिला, मालवणी मसाला, हळद. आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. चिकनला मालवणी मसाला, हळद, आलं लसूणची पेस्ट लागली पाहिजे. याला आपल्याला पाच मिनटं साईडला ठेवायचं आणि वाटप घ्यायचं करून. एव्हरेस्टचा मसाला टाकूया आपण, चिकन मसाला. हे पण मिक्स करायचं आपल्याला व्यवस्थित. तेल टाकून घेऊया आपण. पॅन तापलं आपलं, स्लो ठेवूया गॅस. फोडणीला आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित लाल होईपर्यंत थोडं परतवायचं एक दोन मिनटं. ह्याच्यामध्ये आपल्याला खडे मसाले टाकायचे. पत्ता टाकूया सगळ्यात पहिला. हे सगळे खडे मसाले हे आपण मिक्सरला पण वाटून घेऊ शकतो, पण असं टाकलं तरी छान लागतं. आता लालसर होत आलंय. आलं लसूण थोडीशी आपण त्याच्यामध्ये ॲड केली आहे, ह्याच्यामध्ये पण टाकून घेऊया. तुम्ही लसूण ठेचून पण टाकू शकता. आपण आता चिकन टाकून घेऊया ह्याच्यामध्ये. व्यवस्थित कांद्यामध्ये परतवतो. चिकन आता परतवूया खडे मसाल्यामध्ये वगैरे व्यवस्थित लागले पाहिजे.
आपल्याला आता ह्याच्यावरती पाच मिनिटं झाकण मारून ठेवायचं आहे. मग आपल्याला वाटप टाकायचं आहे. झाकण मारून ठेवूया वाफेवर. पाच मिनिटांनी आपण वाटप ॲड करूया. टाकून घ्यायचं आहे. हे सुक्या खोबऱ्याचं वाटप केलं आहे, कांदा, लसूण आणि सुकं खोबरं. आता हे आपल्याला ॲड करायचं आहे ह्याच्यामध्ये. मिक्स करून घेऊया वाटप. चिकन जास्त शिजायला नाही ठेवायचं आहे आपल्याला, लगेच पाच मिनिटात झाकण काढायचं आहे. जास्त शिजलं की चव नाही चांगली लागणार. आणि आपल्याला ह्याच्यामध्ये थंड पाणी नाही ॲड करायचे आहे, आपल्याला ह्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. आपण मीठ पण टाकून घेऊया चवीनुसार. मीठ टाकून घेऊया चवीनुसार. गरम पाणी, जास्त पण पातळ नाही करायचं आपल्याला, थोडं जाडसरच ठेवायचं आपल्याला मालवणी पद्धतीत. व्यवस्थित मीठ लागलं पाहिजे. मी परतून घेते. तर आपल्याला याच्यावरती झाकण मारून ठेवायचं आहे. गॅस थोडा फास्ट करून, जास्त वेळ नाही लागत चिकनला. आपण दहा ते पंधरा मिनिटांनी बघूया. बघून घेऊया. हे बघ, चिकन आपलं व्यवस्थित शिजलं आहे, दाखवते तुम्हाला. हे बघ, जास्त पण जाड नाही, पातळ नाही. मालवणी पद्धतीत चिकन रेडी आहे. आता आपल्याला ह्याच्यात कोथिंबीर सोडायची आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा मालवणी पद्धतीत चिकन. आता आपण ह्याला प्लेटीमध्ये काढून घेऊया. मालवणी पद्धतीत चिकन आपलं रेडी आहे. माझ्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्कीच कळवा चिकन कसं झालं. Thank you.